रायगड जिल्ह्यातील अलिबाग एस टी स्टँड इथं बिहार राज्यातून आलेल्या अतुल चौधरी यानं एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा मोबाईलद्वारे फोटो काढून त्याचा मित्र अमरजीत कुमार याला व्हॉट्सअपद्वारे पाठवलं असल्याचं मनसे कार्यकर्ते यांना समजताच त्यांनी त्याला चोप देत त्याची रवानगी अलिबाग पोलीस ठाण्यात केली. रायगड जिल्ह्यात कामाच्या शोधात अतुल चौधरी हा अलिबाग इथं आला होता. तो अलिबाग बस स्थानकात बसून त्याच्यासमोर बसलेली महाविद्यालयीन विद्यार्थी ही रुमालाने डोळे पुसत असताना त्याने तिचे त्याच्याकडे असलेल्या मोबाईलमध्ये फोटो काढले आणि तो ते फोटो अमरजीत नामक त्याच्या मित्राला व्हॉट्सअपद्वारे पाठवत होता. महाविद्यालयीन विद्यार्थिनीचे फोटो काढत असताना तिथे उभे असणारे एक एस टी कर्मचारी यांच्या ते लक्षात आलं. त्यांनी ताबडतोब अतुल चौधरी याच्याकडे काढत असलेल्या फोटोबाबत विचारणा करत असताना तिथे असणारे इतर प्रवासी वर्गांनी देखील याबाबत जाब विचारण्यास सुरुवात केली. त्यावेळी तिथे उपस्थित असणाऱ्या मनसे कार्यकर्त्यांनी झालेली घटना ही अलिबाग येथील मनसे कार्यालयात कळवली असता तातडीनं तालुका अध्यक्ष सिद्धेश म्हात्रे यांच्यासहित इतर मनसे कार्यकर्ते अलिबाग बस स्थानकात आले. त्यांनी पण अतुल चौधरी यांच्याकडे विचारणा केली असता तो त्यांना देखील उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. अतुल चौधरी उडवाउडवी करत असल्याचं पाहून मनसे कार्यकर्ते आणि तिथे असणाऱ्या प्रवासी वर्गानं त्याला चोप दिला. या घटनेची माहिती मिळताच अलिबाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, त्याला ताब्यात घेतलं, पण सदरबाबत कोणीही तक्रार न दिल्यानं त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला नाही. मोबाईलवरील सर्व फोटो डिलीट मारण्यात आले. पोलिसांनी त्याची चौकशी करून पुन्हा सोडून दिल्याची माहिती अलिबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी दिली आहे.